त्यांना त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलं, मी माझं मत व्यक्त केलं. त्याच्यावर मी मी काय ते बांधील थोडी आहे की त्यांच्या याच्यावर म- मत व्यक्त करायला? ते रिकामटेकडे आहेत, रोज बोलतात. मी काय रिकामटेकडा थोडी आहे.
ठाकरे की उद्धव ठाकरे? तर देवेंद्रजी असे बोलले होते की राज ठाकरे माझे मित्र आहे, पण उद्धव ठाकरे माझे शत्रू नव्हे.
चांगली गोष्ट आहे. राजकारणात कोणीच कोणाचा शत्रू आणि कायमचा मित्रही नसतो आणि कायमचा शत्रूही नसतो. आम्ही पंचवीस वर्ष मित्र होतोच ना. देवेंद्रजी जेव्हा राजकारणात नव्हते महाराष्ट्राच्या, तेव्हापासून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती, अटल बिहारी वाजपेयी, प्रमोद महाजन, अडवाणी साहेब, आम्ही सगळ्यात भाजपचे सगळ्यात जुने आणि विश्वासार्ह मित्रच होतो. पण आज आम्ही मित्र राहिलो नाही, मित्रांना लाथ घातली. त्याच्यामुळे स्वाभिमानी पक्ष असल्यामुळे आम्ही आमचं राजकारण सुरू केलं. पण राजकारणामध्ये काही असंभव नसतं. मी यासाठी सांगतो आहे की जर भारतीय जनता पक्षाचं राजकारण जे आहे हे व्यक्तिगत सुडाचं आणि व्यक्तिगत शत्रुत्वाचं आहे. या महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाणांपासून बाळासाहेब ठाकरे, वसंतराव नाईक, माननीय शरद पवार असे अनेक नेते झाले. त्यांनी व्यक्तिगत सुडाचं राजकारण कर कधी केलं नाही किंवा किंवा सेंट्रल एजन्सी, पोलीस यांचा गैरवापर करून आपल्या राजकीय विरोधकांना तुरुंगवास भोगायला लावलं नाही, हे सत्य आहे. ही सुरुवात या राज्यात आणि देशात भारतीय जनता पक्षाने गेल्या दहा वर्षात केल्यामुळं राज्याचं आणि देशाचं माहोल बिघडला. ते जर ते सुधारणार असतील, पर्यावरणाचा सं संतुलन करणार असतील या बिघडलेल्या, तर आम्ही त्यांच्याकडे पाहू की चांगलं राज्य करतायत.
नागपूर मेडिकल कॉलेज आणि I G M C हे जे दोन्ही मेडिकल कॉलेजेस आहेत हे अत्यंत जुने मेडिकल कॉलेजेस आहेत. जी एम सी तर एकेकाळी एशियातलं सर्वात मोठं मेडिकल कॉलेज म्हणून गणलं जायचं. शंभर शंभर वर्ष या इमारतींना झालेले आहेत आणि म्हणूनच आपण मागच्या काळामध्ये याचा एक मास्टर प्लॅन तयार करून एक हजार कोटी रुपये देऊन अद्ययावत अशा प्रकारच्या सगळ्या व्यवस्था या ठिकाणी झाल्या पाहिजेत या संदर्भातलं काम सुरू केलं होतं. त्या दृष्टीने त्या कामाची प्रगती पाहण्याकरता या ठिकाणी मी आलो. दोन्ही ठिकाणी कामं चाललेली आहेत, कामं प्रगतीपथावर आहेत, पण त्याची गती वाढवण्याची आवश्यकता आहे. काही छोट्या मोठ्या त्रुटी त्याच्यामध्ये आहेत, त्या दूर करण्याची आवश्यकता आहे. त्या संदर्भात नीट आढावा घेतलेला आहे. निधीची कुठेही कमतरता या ठिकाणी नाही किंवा पडणारही नाही. त्यामुळे वेळेत ही सगळी कामं आणि चांगल्या क्वालिटीची झाली पाहिजे, कुठेही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज होऊ नये. ही दोन्ही जी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि इस्पितळं आहेत ही एखाद्या चांगल्या खाजगी रुग्णालयापेक्षा किंवा मेडिकल कॉलेजपेक्षा देखील चांगल्या दर्जाची आपल्याला बनवता आली पाहिजे, तसा आमचा प्रयत्न आहे. त्या दृष्टीने आज हा सगळा आढावा घेतलेला आहे. अ, काम चांगल्या प्रकारे चाललंय, पण त्याची गती वाढवण्याची आवश्यकता आहे. त्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि एप्रिलमध्ये पुन्हा मी या ठिकाणी व्हिजिट करणार आहे.
हो, महाविकास आघाडी तुटण्याच्या मार्गावर आहे. स्वतंत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणार असं डिक्लेअर केलेलं आहे दोन पक्ष. स्वबळावर लढणार सर?
माझं म्हणणं, त्यांनी एकत्रित लढावं, वेगळं लढावं, की राहील की तुटेल याच्याकडे आमचं लक्ष नाही. महाराष्ट्राला प्रगतीकडे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये जनतेचा आशीर्वाद आमच्यासोबत राहील.
नितेश राणे ने ऐसा कहा है कि ईवीएम का मतलब है एवरी वोट अगेंस्ट मुल्ला.
हो अ,
मी त्यांनी काय म्हटलंय ऐकलं नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर उन्होंने क्या बोला है ये मैंने सुना नहीं है, इसलिए उसके ऊपर मैं कोई प्रतिक्रिया नहीं दूंगा.
देवेंद्र, काल आपण म्हणाले होते की उद्धव ठाकरे हे मित्र होते, आता राज ठाकरे मित्र आहे. यावर आज शिवसेनेची एक अधिकृत भूमिका आली की अ, देवेंद्र फडणवीस नाही ठरवणार कोण कुठे जाणार भविष्यामध्ये, त्यांनी आमचा पक्ष तोडलाय, ही कुठली आयडिओलॉजी?
त्यांना त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलं, मी माझं मत व्यक्त केलं. त्याच्यावर मी मी काय ते बांधील थोडी आहे की त्यांच्या याच्यावर म- मत व्यक्त करायला? ते रिकामटेकडे आहेत, रोज बोलतात. मी काय रिकामटेकडे थोडी आहे. चला, धन्यवाद.
Thank you भाऊ.